नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अजय रमेश कोठारी. मी संचेती हॉस्पिटल पुणे येथे स्पाइन स्पेशलिस्ट म्हणजे मणका विकार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आजचा विषय आहे कर्करोग म्हणजे cancer. आजकाल आपण बघतो की cancer चं प्रमाण प्रचंड वाढलंय. आधी cancer फार क्वचित कोणाला तरी आपल्याला आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा मित्रपरिवारामध्ये किंवा सोसायटीमध्ये फार क्वचित आपल्याला ऐकू यायचं की अरे ह्याला cancer झालाय. पण आज आपण जर बघितलं तर आपल्या मित्रपरिवारात, आपल्या सोसायटीमध्ये cancer चं जे प्रमाण आहे ते प्रचंड वाढलंय. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी त्याची कारणं तुमच्यासमोर ठेवणार आहे आणि आपण हे cancer कसं प्रिव्हेंट करू शकतो ह्याच्याबद्दल काही गोष्टी तुमच्याशी चर्चा करणार आहे. सगळ्यात पहिलं कारण cancer चं माझ्या हिशोबाने आहे प्रिझर्वेटिव्ह आणि तुम्ही काय खाता हे फार महत्त्वाचं आहे. आता आपल्या घरी जर आपल्या आईने दही बनवलाय तर तो दही मॅक्सिमम एक दिवस दीड दिवस टिकतो. पण आपण दुकानातनं जे दही आणतो त्याच्यावर जर एक्सपायरी बघितली तर महिना महिना दोन दोन महिने ते दही टिकतं. आपण आपल्या घरी मोसंबीचं ज्यूस बनवलं तर ते बारा तासात खराब होतं. पण जर तुम्ही सुपर मार्केटमध्ये गेलात आणि तिथनं ऑरेंज ज्यूस आणलं, मोसंबी ज्यूस आणलं, ॲपल ज्यूस आणलं, कोल्ड कॉफी आणली, बदाम मिल्क, आल्मंड मिल्क, ते सहा सहा महिने एक एक वर्ष टिकतं. हे कसं टिकतं? आपण कुठे परदेशी फिरायला गेलो तर आपण रेडी टू ईट कॅरी करतो. Ready to eat paneer butter masala, ready to eat paneer makhani, ready to eat dal fry. हे दोन दोन वर्ष त्या चपात्या, त्या भात हे कसं टिकतं? तर ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं प्रिझर्वेटिव्ह. आणि एक नवीन संशोधनामध्ये असं आढळलं आहे की हे प्रिझर्वेटिव्ह जेव्हा तुम्ही सारखं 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 त्यांचं तुम्ही इंटेक करता तेव्हा ते cancer चे सेल्स तयार करण्यासाठी फार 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 ते एक महत्त्वाचं कारण ठरतात. आता cancer म्हणजे काय आधी हे समजून घेऊया. तर आपल्या शरीर हे पेशींपासून बनलं गेलंय, सेल्सपासून.
आणि आपला डीएनए जो असतो तो प्रोग्राम देतो या सेल्सला की ह्या सेल्स ह्या जुन्या झाल्या, ह्या नष्ट होतील, त्याच्या जागी नवीन सेल्स निर्माण होतील आणि ही सायकल अविरत चालूच असते. जुन्या सेल्स खराब होतात, नवीन सेल्स तयार होतात. ते आपल्या केसांपासून, डोळ्यापासून, आपल्या जिभेपासून, पोटापासून, प्रत्येक हृदयापासून मध्ये, स्पायनल कॉर्डमध्ये, प्रत्येक अवयवामध्ये हे प्रोसेस चालू असतं. ह्याला मेटाबॉलिझम म्हणतात. पण जेव्हा हे डीएनए ची इन्फॉर्मेशन असते या सेल्समध्ये, त्या इन्फॉर्मेशनमध्ये जेव्हा बिघाड होतो तेव्हा एखादं जे विशिष्ट सेल आहे, आता लिव्हरचं सेल, जेव्हा ते लिव्हरचं सेल त्याचं प्रोग्रामिंग बिघडतं आणि तो म्युटेशन होऊन अबनॉर्मल सेल्स बनवत जातो, ते अबनॉर्मल सेल्स वाढत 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 शरीरामध्ये ती एक गाठ निर्माण होते. त्या गाठीचं cancer मध्ये रूपांतर होतं आणि जर ते योग्य वेळेस लक्षात आलं पसरण्याच्या अगोदर तर डॉक्टर बरोबर त्याच्यावर ट्रीटमेंट करून त्याला अर्ली स्टेजमध्ये रोखू शकतात. पण बऱ्याचशा वेळा त्याचे सिम्पटम्स लवकर लक्षात येत नाही आणि मग ते cancer ची गाठ पूर्ण शरीरात पसरते आणि बराच उशीर झालेला असतो. तर हे cancer आहे. तर पहिलं कारण जे मी तुम्हाला सांगत होतो ते आहे प्रिझर्वेटिव्ह, की ह्याला आपल्याला जर प्रिझर्वेटिव्ह पासून लांब राहायचं असेल तर माझं एक कायमचा नारा आहे, say no to packed food. प्रत्येक पॅक्ड फूड, तुम्ही पॅक्ड चिवडा असेल, पॅक्ड बिस्किट असतील, पॅक्ड मॅगी असेल, तुमचं पॅक्ड केन ज्यूस असेल, तुमचं पॅक्ड कोल्ड कॉफी असेल, बदाम मिल्क असेल, कोणतीही पॅक्ड वस्तू शक्यतो त्याच्यापासून दूर राहा. आणि काय खायचं तर आपलं फ्रेश फूड. म्हणजे आमच्या मेडिकल सायन्समध्ये असं बोललं जातं की cook and eat the same day, म्हणजे तुम्ही ताजं अन्न खा. आपल्या घरी पोळी भाजी, वरण भात जे काही बनवलंय ते ताजं अन्न आपण कन्झ्युम करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये कोणतीही मिलावट, प्रिझर्वेटिव्ह नको आणि पॅक्ड फूड तर मुळीच नको. आजकालच्या मुलांना बरेच चिप्स लागतात, कुरकुरे लागतात, बऱ्याचशा गोष्टींचं त्यांना एक व्यसन होऊन जातं. पण त्या ज्या चिप्स आहेत ते जे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रिंग्स येतात, स्टिक्स येतात, सोया स्टिक्स येतात, त्या कशा टिकतात वर्षानुवर्ष? कारण की त्याच्यामध्ये प्रचंड मात्रामध्ये प्रिझर्वेटिव्ह मिक्स केलेलं असतं. त्याच्यामुळे माझं एक आव्हान आहे की फ्रेश फूड खावं, फ्रेश फ्रुट्स खावेत, पालेभाज्या खाव्यात, पण जास्त पॅक्ड फूडच्या अधीन जाऊ नये, पहिली गोष्ट. दुसरं महत्वाचं कारण cancer चं आहे ते म्हणजे व्यसन.
कुणाला सिगारेटचं व्यसन आहे, कुणाला तंबाखूचं व्यसन आहे, कुणाला दारूचं व्यसन आहे, कुणाला मिसरी लावायचं व्यसन आहे. Anything in excess is disease. म्हणजे तुम्ही जर अतिमात्रामध्ये एखादी भाजी जरी खात बसलात, दिवसभर तुम्ही मेथीचीच भाजी खात बसलात तर तोही एक चांगली गोष्ट नाही आहे. तुम्ही जर दिवस रात्र फक्त केळीच खात बसलात तर तेही चांगलं नाही आहे. Anything in excess is disease. तर व्यसन हे कॅन्सरच्या मागचं एक फार मोठं कारण आहे. तिसरं कारण ते म्हणजे सिडेंटरी लाईफस्टाईल, व्यायाम नाही. आपण जेव्हा व्यायाम करतो, फिरायला जातो, पोहायला जातो, पळायला जातो, योगासनं करतो, जिम करतो, तेव्हा काय होतं की मी जे हे तुम्हाला डी एन एचं प्रोग्रॅमिंग बद्दल माहिती दिली, तर त्या प्रोग्रॅमिंगसाठी आपल्या शरीरामध्ये जेव्हा आपण व्यायाम करतो तर एक सुरळीतपणा येतो, सर्क्युलेशन ब्लडचं चांगलं होतं, डिटॉक्सिफिकेशन होतं आणि यामुळे cancer कमी होण्यामध्ये त्याचा एक फार मोठा वाटा ठरतो. त्याच्यामुळे नियमितपणे रोज पंचेचाळीस मिनिटं ते एक तास आठवड्यातून पाच ते सहा दिवस हे व्यायाम केलाच गेला पाहिजे. आणि त्यामध्ये दोन दिवस कार्डिओ म्हणजे पळायला जाणं, सायकलिंग करणं, पोहायला जाणं, दोन दिवस yoga म्हणजे मसल एन्ड्युरन्स वाढवण्याचे आसनं आणि दोन दिवस वेट ट्रेनिंग. त्याच्यामध्ये मी सांगेल की हलकी व्यायाम घेऊन रिपिटेशन जास्ती करावी, म्हणजे आपली हाडांमध्ये, जॉईंट्समध्ये आणि स्नायूंमध्ये मजबूती वाढते, हे फार महत्वाचं आहे. प्राणायामचं महत्व फार मोठं आहे. प्राणायाम आणि काय होतं की जेव्हा आपण सकाळी रोज पाच मिनिटं प्राणायाम करतो, त्याच्याने जेव्हा प्युअर ऑक्सिजन शरीरात जातं तेव्हा ती जी सेल्स खराब होण्याच्या मार्गावर असतात, प्युअर ऑक्सिजननी त्या सेल्सला मदत मिळते, संजीवनी मिळते आणि बरेचशी ती खराब सेल्स म्युटेशन होण्यापासून रोखली जातात. चौथं महत्वाचं कारण आहे की टाइमली डायग्नोसिस. आपल्या शरीरात आपल्याला कुठे जर गाठ आढळली, महिलांमध्ये त्यांना स्तनामध्ये गाठ आढळली, आपल्या ज्या काखेत गाठ आढळली, मानेच्या इकडे गाठ आढळली, हातापायावर गाठ आढळली, तर तातडीने तुम्ही तुमच्या डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. शरीरात कोणतीही जर गाठ तिची आढळली, तिची जर साईज वाढली, तिची जर वेदना होत असेल त्या गाठीत आणि त्या गाठीच्या शेजारी अजून बऱ्याचशा गाठी जर शरीरात यायला लागल्या असतील तर कृपा करून त्या अंगावर काढू नये आणि टाइमली जर तुमच्या डॉक्टरांना आपण दाखवलं तर त्याचं निदान होऊन उपचार होऊ शकतो. cancer हे संसर्गजन्य नाही आहे. म्हणजे cancer जर एखाद्या व्यक्तीला असेल तर ते त्याच्यासोबत राहिल्याने, त्याच्यासोबत एका ताटात जेवल्याने तो cancer पसरत नाही. तर कृपा करून ही जी चुकीची समज आहे ती डोक्यातून काढून टाकावी. तर मित्रांनो, cancer चं प्रमाण प्रचंड वाढत चाललं आहे आणि डब्ल्यू एच ओनी पण ह्याच्यासाठी एक अलार्म रेज केलेला आहे. जर आपण एक चांगली जीवनशैली आत्मसात केली तर आपण या cancer ला नक्कीच हरवू शकू आणि ह्याच्यापासून कोसो लांब राहू शकू. धन्यवाद.